आणि पुढची माळेवाडीची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा 1,00,000% शिवसेनेचीच असेल. कुणालाही भीती बाळगण्याची कारण नाही. आपण लढवय्या आहोत. आपल्याला येणाऱ्या काळात, येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या इलेक्शनमध्ये आपल्याला लढलं पाहिजे आणि आपल्याला लढून जिंकण्यासाठी लढायचं आहे. आम्ही दोघांनी शब्द टाकल्यानंतर त्या शब्दाला बाई 1,00,000% होकार देते आणि तुमच्या मनातली जी कोण नगरसेविका आहे ती तुम्हाला 100% मिळते.
नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम आजपासून सुरू होणाऱ्या मंगलमय दीपावलीच्या आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्व दर्शकांना मनपूर्वक हॅपी दिवाळी. हा दिवाळीचा सण आपल्यामध्ये नवीन उत्साह, चैतन्य आणि प्रकाश आणो आणि आपल्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडो, हीच श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर चरणी मी प्रार्थना करतो. दर्शक मित्र हो, निवडणुकीच्या रणधुमाडीला आता सुरुवात होणार आहे. दिवाळीचे फटाके थोडेसे शिळे झाल्यानंतर रणधुमाडी सुरू होणार आहे, पण तत्पूर्वीच फटाके वाजवतायत ते सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आणि बेधडक दिलखुलास असं युवा नेतृत्व सच्चिदानंद उर्फ संजू परब. संजू परब नावाचं वादळ घोंगावतंय. कोण रोखणार संजूचा आ अश्वमेध रथ, अशी वाड्या वस्तीमध्ये, चौका चौकामध्ये, विशेषतः युवा मतदारांमध्ये चर्चा रंगू लागली आहे. याचं कारण पण तेवढंच आहे. हे कारण सांगण्यापूर्वी आपण थोडं सिंहावलोकन करूया की संजू परब नेमके कोण. संजू परब मडुरा गावातले रहिवासी. खरं तर मडुरासारख्या ग्रामीण भागातून सावंतवाडी शहरामध्ये आल्यानंतर त्यांनी आपला जो यूथ आयडॉल आहे तो निवडला विद्यमान आमदार आणि माजी खासदार, युवा नेतृत्व आणि कार्यसम्राट आमदार निलेश राणे यांना. कोणी कितीही विरोधात गेलं, कोणी कितीही काही सांगितलं, पण निलेश राणेंचा शब्द हा प्रण मानून आपल्यासाठी ते काम करत राहिले. तत्कालीन काळात विद्यमान आमदार आणि चौथ्यांदा ज्यांनी चौकार मारलेला आहे आमदारकीचा आणि माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं सावंतवाडी शहरात 17-0 असं नगरसेवकचं गणित होतं. संजू परब तेव्हा विरोधात होते आणि उभे ठाकले होते साक्षात दीपक भाई. त्या काळात संजू परबांनी फार मोठी जादू केली. संजू परब नावाचा वादळानं त्यावेळेस 17-0 चित्र्याला 8 नगरसेवक आपल्या बाजूने आणून चित्र बदलण्याचा प्रयत्न केला. हीच रणधुमाळी जिल्हा परिषद, पंचायत समितीही त्यांनी गाजवली. दरम्यानच्या काळात कोविड आला आणि कोविडमध्ये फार अल्प कालावधीत त्यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, पण आपल्या या संधीचा त्यांनी सुवर्ण संधी म्हणून फायदा करून घेतला. 170 कोविडचे बेड त्यांनी दिले. स्वतःला कोरोनाग्रस्त असताना सुद्धा लोकांच्या जनकल्याणाचा ध्यास घेतणारं हे वादळ थांबलं नाही.
कोरोनाच्या काळात मी घरी बसलो नाही. 250 बेड मी कोरोनाग्रस्तांना मी दिले. गोरगरिबांना धान्य फक्त सावंतवाडी शहरात नाही, गोरगरिबांना 6000 किलो धान्य मी माझ्या स्वतःच्या पैशात दिलं. 250 बेड दिले. मी ऑफिसमध्ये बसून आलो नगरपालिकेच्या. आता एकच मी होतो तो सगळीकडे फिरत होतो. मला स्वतःला कोरोना झाला आणि त्यात माझे वडील सुद्धा गेले. मी वडिलांना सुद्धा शेवटचं दर्शन घेताना माझे हाल झाले. मी एकदा ठरवलं लोकांसाठी करायचं की करायचं. मी घरात बसलो नाही, तसलं मी नेतृत्व करत नाही. मला माहिती होतं कोरोनाने काय होतं, पण मी सगळ्यांना तिकडे ऑफिसमध्ये बसून सकाळ माझ्या घरातली मंडळी मी दुसऱ्या फ्लॅटमध्ये ठेवली होती आणि स्वतः मी जेवण करून जेवायचो वैयक्तिक, माझ्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि मी नगरपालिकेत होतो, बायको आणि मुलं, पप्पा ते राजकारण नको, तुम्ही घरात थांबा, तुम्हाला करोना होईल. तरी पण मी त्यांचं ऐकलं नाही. एकदा आपण समाजासाठी काहीतरी करण्याचं ठरवलं तर ते करावंच लागतं.
आणि आजही ते थांबलेलं नाही आहे. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि रोजच पक्षप्रवेशांची भाऊगर्दी होतीये. संजूला रोखणार कोण अशी चौका चौकात पुन्हा एकदा मी सांगतोय चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या, अर्थात आपल्या विरोधी पक्षांच्या विविध कमकुवत बाजू ओळखून आपल्याकडे स्ट्रॉंग असा पॉईंट आहे तो विकासाचा मुद्दा घेऊन ते आपल्या शिवसेनेच्या शिलादारांसह आज रात्र अहोरात्र झिजतायत. आम्ही तर म्हणू की रात्रीच खेळ चाले. संजू परब हे रात्री झोपतच नाही. 8 नंतर त्यांचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू होतो. आत्ताच 4-5 दिवसांपूर्वी सावंतवाडी शहरातील काही अल्पसंख्याक बांधव, जवळजवळ 300-400 बांधव झिरंगवाडीतले, त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि माननीय माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या शब्दाला अनुसरून त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतून ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करत शिंदे सेनेकडे त्यांनी आपला मोर्चा वळविला आहे. अर्थात हे सगळं चक्रव्यूह भेदलं ते संजू परब नावाच्या एका मोठ्या अभिमन्यूनानं. खरं तर संजू परब आता सावंतवाडी नगरीमध्ये खरं तर महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यांच्या मिसेस अर्थात सौभाग्यवतींच्या नावाची चर्चा आहे, पण त्या इच्छुक नाही आहेत असं ते स्वतः अनेकदा बोललेले आहेत. पण हे सगळं असतानाही केवळ शिवसेना पक्ष आमदार निलेश राणेंसाठी, आमदार दीपक केसरकरांसाठी ते रणांगणात उतरले आहेत. पुढच्या काळामध्ये महायुतीमध्ये लढायचं की स्वतंत्र लढायचं हा जेव्हा पेच असणार किंवा तो पेच जेव्हा संपणार आणि जर कधी महायुती दुभंगली तर नक्कीच आपल्या मित्रपक्षाचे सुद्धा काही युवा कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याकडे वळविण्यात ते यशस्वी ठरणार काय, हा आगामी काळ ठरवणार आहे. पण सद्यस्थितीत संजूचा हा अश्वमेध रोखणार कोण ही चर्चा रंगू लागली आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.